नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Sushma in स्वीडनच्या Naveen ब्लॉगमध्ये. तर अ, आजचा दिवस स्पेशल आहे. आज अ, मी कुर्ता घातलेला आहे आणि आजचा दिवस आहे स्पेशल कारण की
एवढं फिरवून आज आहे वटपौर्णिमा आणि लग्नानंतरची माझी पहिली वटपौर्णिमा आहे.
माझी
सो स्वीडनमधली पहिली आमची वटपौर्णिमा आहे. सो आम्ही दोघं जरा रेडी झालोय.
येस
गौरव ऑफिसवरून आलाय आणि म्हटलं आपण पण इकडे पूजा करूया, कारण की लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे तर ती करायलाच पाहिजे.
येस,
आणि म्हणून मग आम्ही असं छान रेडी झालोय. सांगा कसे दिसतोय?
एकदमच छान, एकदमच सुंदर.
मस्त अशी साडी वगैरे घातली, एकदम ट्रेडिशनल लुक आपला केलाय. आणि खरं म्हणजे ही साडी माझी साखरपुड्यामधली आहे. सो मी आज ती परत वेअर केली आहे.
आणि हा कुर्ता हिने मला गिफ्ट केला होता साखरपुड्याच्या आधी.
येस, नाही, दिवाळीला, मागच्या दिवाळीला, साखरपुड्याच्या नंतर.
तेच.
सो तर आता आम्ही पूजा करतो. सो तुम्ही आमच्यासोबत राहा, बघा. माझ्याकडे काही जेवढं सामान आहे तशी आम्ही पूजा करणार आहे. आणि
तयारी तर बघा माझ्या गौरीची, एकदम अशी काय सुंदर एकदम तयार झालेली आहे. काय म्हणजे बोलावा, म्हणजे एवढा वेळ लावला आहे.
आणि म्हणजे
मी ऑफिसवरून येऊन मी ऑफिसवरून येऊन दोन तीन मिनिटात रेडी पण झालो.
फिरवू नको ना एवढं.
कपडे घातले, कुर्ता घातला, छावा रेडी. पण या मॅडमनी घेतला आहे पूर्ण एक तास रेडी व्हायला.
मग आता एवढं छान रेडी व्हायचं होतं तर मग असं छान मस्त एकदम एकदम ट्रेडिशनल कपडे वगैरे असं थोडा वेळ लागतो मुलींना.
छान ते रेडी झालीच आहे, पण तरी पण येस, सुंदर दिसते माझी बायको एकदम.
आणि माझ्याकडे
माझी बायको माझी बायको
आमच्याकडे आमच्याकडे ऐका ना, आमच्याकडे जेवढं सामान आहे, आता माझ्याकडे इथे सगळं सामान आहे जे पूजेसाठी लागतं, पण जेवढं काही बेसिक गोष्टी लागतात त्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडाचं झाड. तर वडाचं झाड मी आणलं इथून, म्हणजे जे आपल्याकडचं असतं ते नाही आहे. तर आपण म्हणू शकतो की जे बायोलॉजिकल स्टुडंट असेल त्यांना माहिती असेल की त्या स्पीसीजमधला ते प्लांट आहे, जे की फक्त आपण म्हणू शकतो की बोन्सायवालं छोटं वडाचं झाड त्याचं बनतं, जास्त ते मोठं वाढत नाही. जसं आपल्या इकडचं वडाचं झाड मोठं होतं आणि त्याचे काय म्हणतात ना, फांद्या रुंद होतात, नंतर त्याची मुळं खूप वाढतात, तर हे झाड जागेवरतीच वाढतं. सो मी ते झाड विकत घेऊन आले खास मला पूजा.
फायनली शोधलं तिने, आयक्या आयक्यावरून शोधलं, पण आयक्यावरून जाऊन शेवटी आम्ही प्लांतागन मधून घेऊन आले.
मी शोधलं, म्हणजे इथे जी नर्सरी असते त्याला प्लांटागॉन म्हणतात, आणि मग आम्हाला तिथे भेटलं. सो मी विचार केला की काय म्हणतात, वडाचं झाड नाही पण त्यातलंच एका प्रजातीमधलं झाड सेमच आहे, तर ते घेऊन आपण पूजा करूया.
येस
मेन ह्याच्या मागचा हेतू इतकाच आहे की आपले सण सगळे साजरे झाले पाहिजेत, आपण भारतात असो वा भारताच्या बाहेर असो, तर ती एक मजा आहे. आणि मला वाटतं की लग्नानंतर पहिल्यांदा इकडे होतं आणि जर सगळे सण साजरे करायला नाही भेटत तर काय हरकत आहे, आपण इकडे करूया ते साजरे.
येस,
सो म्हणून चला मग आता आमच्यासोबत पूजा करायला.
सो इथे मी पूजेची तयारी केली आहे आणि आंबा नाही भेटला त्यामुळं ही आपली अर्धी पिकलेली कैरी आहे त्यालाच मी दोरा केला आहे, बांधला आहे. त्याच्यानंतर पाणी, दिवा, हळदी कुंकू आणि दोरा आणि त्याच्यानंतर पीस हवा होता. पिसासोबत आपण ओटी भरतो आणि ओटीचं जे बाकीचं सामान आहे ते पण माझ्याकडे काही इकडे मिळालं नाही, त्याच्यामुळे नाही आहे. सो तर ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्यातूनच आपण आज पूजा करूया. आणि इकडे आहे माझं वडाचं झाड, जे की मी आणलेलं आहे इकडच्या नर्सरीमधून. सो तर फायनली आमची पूजा झाली आहे आणि जे काही सामान उपलब्ध होतं त्याच्यामध्ये आम्ही पूजा केली आहे.
येस.
तर गोष्टी करण्यामागचा उद्देश एकच आहे की त्याच्यामागची श्रद्धा, तुमचा विश्वास हे इम्पॉर्टंट असतं आणि बाकी काही नाही. सो त्याच्यामुळे छोटीशी पूजा घरात केली आणि मी देवाकडे प्रार्थना केली आहे की हा मुलगा मला कुठे गेला नवरा म्हणून सात जन्म मिळू दे.
नवरा म्हणून चौदा वर्ष, चौदा जन्म,
सात जन्म गौरव नाही, सात जन्म जगायचे मला.
चौदा जन्म घे ना.
आणि सात दोन्ही चौदा होतं, पण
सात पाळा बोल, सुरुवात कर तेवढे जन्म. हा, सात त्रिक एकवीस, एकवीस जन्म,
सात जन्म फक्त म्हणून मी अशी छोटीशी पूजा आम्ही केली घरी आणि गौरवने मला हेल्प केली आहे. आणि आजच्या दिवशी मी देवाकडे प्रार्थना केली की गौरवसारखा नवरा मला पुढचे सात जन्म मिळू देत.
सात जन्म, सात करोड.
येस, सात जन्म, सात जन्म मिळू देत. आणि तुम्ही बघितलीच असेल की मी पूजा कशी केली. माझ्याकडे जेवढं पण पॉसिबिलिटी होत्या, गोष्टी अवेलेबल होत्या, मी त्याच्यातनं पूजा केली आहे. शेवटी गोष्टींमागे श्रद्धा असणं, तुमचा विश्वास असणं जास्त इम्पॉर्टंट आहे की ते जेवढं काही करता आलं तेवढं मी करायचा प्रयत्न केला. सो तर असाच होता, बोलते मी.